नमस्कार, मी दीपक भोसले, भेकराई नगर येथील रहिवासी असून आमच्या सासवड रोड येथे येत्या 22 जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखीचं आगमन होत आहे. आज सर्व बहुसंख्य नागरिक जी वाट बघत आहे किंवा कधी पालखी येते आतुरतेने वाट बघत आहे, त्या ह्याच्यासाठी रस्त्याच्या आता डागडुजीचं काम चालू झालेलं आहे नॅशनल हायवेवाल्यांनी. पण त्या अगोदर इथे राठी पेट्रोल पंप खाली ओढ्यामध्ये भरपूर एक दुर्गंधी साचलेली होती. ती भरपूर आयुक्तांना पत्रव्यवहार झाले, स्थानिक अधिकाऱ्यांना सांगितलं, पण त्यांनी काही काम यांचं केलेलं नाही. भरपूर सगळ्यांना विनवणी केली, त्यांनी कोणीच केलेलं नाही. पण ते फुरसुंगी पोलीस स्टेशनचे आमच्या वरिष्ठ मॅडम PI यांनी स्वतः तिथं 3 ते 4 तास बसून स्वतः त्यांचे पोलीस अधिकाऱ्यांना घेऊन आणि स्वतः त्यांनी ते काम करून घेतलेलं आहे. हे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी तिथं बसून आम्ही त्यांना मदत केली आहे. त्यांना यानंतरची माहिती आमचे नेते, सामाजिक कार्यकर्ते रमेश अप्पा निवंगुणे हे तुम्हाला देतील.
नमस्ते, मी रमेश अप्पा निवंगुणे. गेले बरेच वर्ष या ठिकाणी या भेकराई नगर परिसरामध्ये हा जो काळ्यावाड्याचा प्रसंग या ठिकाणी कायम पावसामध्ये होत असतो. वारंवार या ठिकाणी पाऊस आल्यानंतर हा वडा फुल भरला जातो. ट्रॅफिकची भरपूर समस्या या ठिकाणी होत असते. आमचे सर्वच या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते हे गेले कित्येक वर्ष या ठिकाणी आपल्या पुणे महानगरपालिका ज्या हद्दीत आपण राहतो त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आयुक्तांना बरेच पत्रव्यवहार त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यांनी त्या ठिकाणी वरच्यावर कामं त्या ठिकाणी केली, परंतु खास मेन काम करायचं जे त्या ठिकाणी वड्याचा खालचा भाग होता त्याच्यामध्ये जो गाळ होता, अनेक त्या ठिकाणी लाईनी असल्यामुळं तो गाळ काय निघत नव्हता. परंतु आता गेले 4 दिवसापूर्वी अतिशय फार मोठ्या ढगफुटी झाली आणि त्यानंतर रात्रीची वेळ होती, त्या अधिकाऱ्यांनी त्या पुलावरती ब्लॉक टाकल्यामुळं तो पुलाचा भाग पूर्णपणे पॅक झाला आणि पाऊस मोठा असल्यामुळं वडा फुल म्हणजे वड्याला पूर आल्यानंतर तो ब्लॉक असल्यामुळं पूर्णपणे वडा जाम झाला. गेले 5-6 फूट पाणी त्या ठिकाणी साचलं गेलं. अशा नागरिकांना जीवितहानी त्या ठिकाणी खरी समस्या जीवितहानीची होऊ नये म्हणून बरेच समस्या ह्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्वतः उभं राहून त्या दुरुस्त केल्या. परंतु गेले कित्येक वर्ष आम्ही ह्या रोडचा प्रसंग असू द्या, हा वड्याचा प्रसंग असू द्या, या बाबतीत आम्ही काम करत असतो. पण आता अनुभव असा आला की हे काम जातीने जे व्हायला पाहिजे होतं ते अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते आजपर्यंत झालं नाही. पण आपल्या फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या नवीन आमच्या PI मंगलाताई मोडवे यांनी त्यांच्याकडे भरपूर तक्रारी गेल्यानंतर ते स्वतः या ठिकाणी येऊन, मी प्रथमतः तुम्हाला सांगतो की असे पोलीस अधिकारी म्हणजे सिनियर PI असताना सुद्धा ते या ठिकाणी 4 तास ते 5 तास येऊन त्यांनी 2 दिवस ते काम जातीने लक्ष देऊन राष्ट्रीय महामार्गाचे ज्या काही अधिकारी आहेत, टेलिफोनचे असतील, त्याच्यानंतर MECBचे काही अधिकारी असतील, त्याच्यानंतर गॅस लाईनचे काही अधिकारी असतील, या सर्वांना त्या ठिकाणी बोलून आमदार बापू शिवतारेंना सांगून हे सर्व अधिकारी त्या ठिकाणी बोलावले आणि त्यांनी स्वतः जातीने त्या ठिकाणी लक्ष देऊन आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आजपर्यंत आम्ही बरेच वर्ष त्या ठिकाणी काम करतोय. परंतु प्रथमतः त्यांनी आम्हाला सांगितलं की थांबा, आपण सगळे मिळून ते करू. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने त्यांनी, मी प्रथमतः असं बघितलंय की स्वतः सर्व त्या कामगारांना खाली उतरून त्यांनी तो JCB Poclain लावून तो पूर्णपणे वड्याच्या खालचा, अलीकडचा, पलीकडचा दोन्ही गाळ साफ करून व्यवस्थित पाण्याचा प्रवाह जाईल हे त्यांनी बघितलं. खऱ्या अर्थाने आम्ही त्यांचं नागरिकांच्या वतीने त्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करतो. आम्हालाहीच आनंद वाटला की बाबा खरोखर एक चांगला अधिकारी आज महिला म्हणून या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ते नागरिकांच्या समस्या हे जाणतात. आज वड्यावरती जीवितहानी काही होऊ नये म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जातीने लक्ष देऊन ते काम केलं. पुन्हा एकदा त्यांचे मी आभार मानतो. आणि तसेच आपले ट्रॅफिकचे जे माने साहेब आहेत, PSI, खरोखर त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. कारण मी बघतो बरेच दिवस ते या ठिकाणी काम करतायत. ट्रॅफिकची समस्या असेल तर ते वेळ, काळ, रात्र, दिवस हे बघत नाहीत, ते या ठिकाणी काम करत असतात. तेही 4 तास व त्यांचे ट्रॅफिकचे हवालदार, त्याच्यानंतर आमचे सर्व कार्यकर्ते ट्रॅफिक काढण्यासाठी 4 तास ते 5 तास त्या ठिकाणी उभे होते. मी स्वतः कायमच काम करीत आलो. आमचं कामच आहे, माझ्याविषयी बांधिलकी आहे, आम्ही ते काम करत असतो, आम्हाला त्याच्यात आनंद असतो आणि हेच त्यांनी केलं म्हणून आमच्याही मित्रांचा आम्ही आभार मानतो. आणि या
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.